नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आतापर्यंत आपण अनेक अभिनेत्याची लव्ह स्टोरी पाहिली आहे, एकापेक्षा एक आहेत. तर अशातच सर्व सध्याचा लोकप्रिय चित्रपट म्हणजे छावा. छावामधील विकी कौशल आणि कतरीना कैफ यांची प्रेम कहाणी पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, बॉलिवूडमध्ये अनेक प्रेमकथा पाहायला मिळतात, ज्यामध्ये काही प्रेक्षकांचा शेवट दुःखद झाला, तर काही अशा आहेत की ज्या लग्नापर्यंत पोहोचल्या आणि प्रेमींसाठी एक उत्तम उदाहरण म्हणून बनल्या. अशीच एक प्रेम कहाणी म्हणजेच कतरीना कैफ आणि विकी कौशलची. विनोदाने सुरू झालेले नाते आयुष्यभराच्या सहवासात कसे बनले हे आज आपण जाणून घेऊया. कतरीना आणि विक्कीने त्यांचे नाते खूप गुप्त ठेवले होते. दोघे कधीच सार्वजनिक ठिकाणी एकत्र दिसत नव्हते. मात्र दोन हजार एकवीसमध्ये त्याने अचानक त्यांच्या लग्नाची घोषणा केली आहे. थाटामाटात लग्न देखील केले आहे. खरं तर दोघांच्या प्रेम कहाणीला करण जोहरच्या चॅट शो कॉफी विथ करणमधून एका विनोदाने सुरुवात झाली. त्यावेळी करण जोहरने सांगितले की कतरीनाला विकी कौशलसोबत एका चित्रपटात काम करायचे आहे. तेव्हा वाटत होते की दोघांची जोडी खूप छान दिसेल. करण जोहरने हा प्रश्न जेव्हा केला तेव्हा विकी कौशल खूप लाजला होता आणि बेशुद्ध होण्याचे नाटक सुद्धा केले होते. यानंतर दोघेही एकमेकांना गुपचूप डेट करत होते, परंतु त्यांचे नाते उघड झालेच. त्यानंतर एका शोमध्ये देखील विकी कौशलने कतरीनाला प्रपोज केले. यावेळी सलमान खान देखील तेथे उपस्थित होता. सर्वांसमोर विकी कौशलने कतरीनाला विचारले की लग्नाचे सीझन सुरू आहे, तू माझ्यासारख्या चांगल्या मुलाशी लग्न करणार का? तेव्हा कतरीनाने हो असे उत्तर दिले. काही दिवसानंतर विकी कौशलचा हा विनोद प्रत्यक्षात आला. दोघांच्या सहमतीने त्यांनी थाटामाटात लग्न केले. दोघेही आता वैवाहिक जीवनात खूप आनंदी आहेत. तर प्रेक्षकांनो, या दोघांची लव्ह स्टोरी तुम्हाला आवडली का, कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.